मानवांना वंदन करतो. माझा आवाज येतोय? Yes, thank you. Maharashtra शासनाचा सामाजिक न्याय विभाग आणि त्याच्या अधीनस्थ कार्यरत असलेलं सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय आणि चंद्रदेवी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण देवदासी माता भगिनी आणि तृतीयपंथी समाजातील आमच्या माता भगिनी यांच्यासाठीचा एकत्रित हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्याच्या अनुषंगाने केवळ एकत्र येणं आणि एकमेकांशी चर्चा करणं, गप्पा टप्पा करणं, जेवण करणं, घरी जाणं एवढ्या गोष्टी न ठेवता आपण शासनाच्या विविध योजना आपल्या या माता भगिनींपर्यंत पोहोचतील, किमान त्याचं नॉलेज तरी पोहोचेल. आज मे बी तुमच्याकडं ते डॉक्युमेंट्स नसतील किंवा तुमच्याकडे ती आवश्यक असणारी कागदपत्र नसतील, परंतु आपण इथं शासनाच्या माध्यमातून तुम्हाला जी ओळख मिळते, आता देवदासी महिलांचा विषय किमान त्या महिला आहेत म्हणून तरी समाजापुढं त्यांना तो महिला असल्याचा एक आयडेंटिटी तरी मिळते. पण आमच्या ट्रान्सजेंडर माता भगिनींचा विषय वेगळा, त्यांना स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करणं देखील क्रमप्राप्त ठरतं. आज या सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या सर्वांना मी विनंती करेल, आता बहुतांशी तृतीयपंथी बांधव माझे जे इथं उपस्थित आहेत ते आमच्याशी जोडलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून. आपण दोन हजार एकोणीसचा कायदा जेव्हा अंमलात आला त्याच्यानंतर समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून यांना ओळखपत्र देणं, इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेणं, यांना रेशन कार्ड उपलब्ध करून देणं, आधार कार्ड, यांचं डोमेसाईल, रहिवास आणि शासनाच्या असलेल्या वेगवेगळ्या वेलफेअर स्कीम्स मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे. परंतु आज या सभागृहामध्ये जे जे कोणी उपस्थित आहे त्या सर्वांनी इथली माहिती मिळाल्यानंतर स्वतःही त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आजूबाजूला आपल्या गुरुच्या अधीनस्थ असलेले सगळे चेले, आपल्या असलेल्या देवदासी माता भगिनी या सगळ्यांना याच्या बाबतीतली माहिती द्यावी. म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा केव्हा अशा पद्धतीने समाज कल्याण आणि वेगवेगळ्या संस्था ज्या इथं उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून अशी शिबिरं आयोजित केली जातील तेव्हा त्यांचा टक्का जास्त असेल आणि ते आपल्याला मिळणारं ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि वेगवेगळ्या योजना हे घेण्यासाठी पुढे येतील. पहिल्या टप्प्यावरती तुम्हाला मी इथं आवर्जून माहिती देऊ इच्छितो, दोन हजार एकोणीसच्या कायद्यानुसार जिल्हा स्तरावरती तुमच्यासाठीची एक समिती स्थापन झालेली आहे आणि त्या समितीचे अध्यक्ष आदरणीय जिल्हाधिकारी महोदय असतात. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये जा, तुमच्यासाठी ती समिती स्थापन झालेली आहे. त्या समितीचा सदस्य सचिव म्हणजे सगळं काम पार पाडणारा अधिकारी जर तो कोण असेल तर समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाचा प्रमुख आज पुणे जिल्ह्यासाठीचा तो सहाय्यक आयुक्त मी आहे आणि म्हणून मी इथं खास आवर्जून तुमच्यासाठी आलेलो आहे. म्हणजे नाही, टाळ्या वाजवा वाजवू नका, तुम्हाला एक सत्य सत्य गोष्ट सांगतो. परवा दिवशी माझी आजी वारलेली, माझी आजी, आणि आज तिथं ते सगळं काय म्हणतात ना तुम्ही परंपरेने आहे ना, आपल्या संस्कृतीने बांधून दिले, तो सगळा कार्यक्रम आज तिथं गावामध्ये सुरू आहे. पण हा कार्यक्रम आपण आधी ठरवलेला होता, म्हणून मी अजूनही तिकडे प्रस्थान केलेलं नाही. हा कार्यक्रम संपल्यावर मी तिकडे निघणार आहे. म्हणून तुम्ही जे आमचे बांधव आजपर्यंत डिप्राइव्ड म्हणून किंवा निग्लेक्टेड म्हणून किंवा समाजाबाहेर, गावाबाहेर किंवा तुम्हाला पाहिल्यानंतर रस्ता बदलणारी आमची जनता, तर या सगळ्यांना मागे टाकण्यासाठी आपल्या सर्वांना तो प्रयत्न करावा लागेल. कायद्याने ज्या गोष्टी बांधून दिलेल्या आहेत त्या समाजामध्ये अंतर्भूत झाल्याशिवाय त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळं जरी कायदा लागू झालेला असला तरी तो समाजाने त्या लेवलला स्वीकारला पाहिजे. आणि आमच्या या माता भगिनींना ना की ते कुठल्या तरी बेटावर आल्यासारखं त्यांना बिहेवियर दिलं पाहिजे. ती पण माणसं आहेत, माणसासारखी जगतात. एखाद दुसऱ्या ज्या विकृत मानसिकतेची माणसं समाजामध्ये प्रत्येक घटकामध्ये असतात, मग ती ट्रान्सजेंडर मध्ये असतील, तुम्ही ते ओल्ड एज पीपलला भेटलंय की नाही माहित नाही. म्हणजे आपल्या समाज कल्याण विभागाअंतर्गत आपण त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा काम करत असतो, आपण त्या ऊसतोड कामगारांसाठी काम करत असतो, आपण विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय संघटना असतात, सगळेच असतात. परंतु जेव्हा एका तुटपुंजा घटकामुळं जेव्हा एका मोठ्या समूहाचा काहीतरी लॉस होतो तेव्हा आपण त्याला बाजूला सारून पुढे जाणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हा सर्वांसाठी आम्ही पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये एका सेपरेट अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचे आदेश जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून दिलेले समाज कल्याण विभागामार्फत. तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनला जा, ट्रान्सजेंडर, अनुसूचित जाती, भटक्या जमाती यांच्यासाठी एक सेपरेट अधिकारी कर्मचारी नेमण्याबाबतचे आदेश आम्ही दिलेले आणि त्या पद्धतीने या गोष्टींचं एक्झिक्युशन सुद्धा होत असतं. तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवले तर पोलीस विभागाच्या मदतीने निश्चितच आमचा विभाग तुम्हाला त्या पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न करेल. परंतु केवळ अज्ञान असल्यामुळं आपण या गोष्टी अंमलात आणण्यापासून वंचित राहतो, आपल्याला माहिती नसतं. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही अज्ञानी राहाल तर तुम्ही निश्चित गुलामीचं जीवन जगाल. त्यामुळं तो व्यक्ती कोण आहे याला महत्व नाही, तो लहान आहे, मोठा आहे, छोटा आहे, म्हातारा आहे, तरुण आहे, मुली आहे, पण जर तो भारतीय नागरिक आहे तर त्या व्यक्तीकडं किमान तुटपुंज जीवन जगण्यासाठीचे आपले अधिकार.
आणि कर्तव्य प्रत्येकाला माहीत असणं अपेक्षित आहे. इथं जमलेले माझे बंधू भगिनी म्हणतील हे सगळं माहिती करून आमचा काय उपयोग, पण ज्याच्यावर बेततं त्यालाच ते कळतं. त्यामुळं आपल्यावर बेतण्याची वाट बघण्यापेक्षा आपल्याला ते ज्ञान मिळवणं क्रमप्राप्त ठरतं आणि त्या पद्धतीने स्वतःच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याची तुम्ही प्रयत्न करा. आणि रिसेंटली जेव्हा गव्हर्नमेंटने ट्रान्सजेंडर समुदायासाठी शिक्षणाच्या साठीचा देखील शासन निर्णय केलेला आहे, वेगवेगळ्या विद्यापीठांमधून हे ट्रान्सजेंडर देवदासींचे अपत्य आणि या अशा सगळ्या जन्माला आलेल्या लेकरांसाठी एज्युकेशन देखील मोफत केलेलं आहे. त्याच्यामध्ये जरी तुम्हाला कुठं अडचण आली तर समाज कल्याण विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय हे आपल्याला मदत करण्यासाठी बांधील आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही भारतीय आहात याचं जे द्योतक आहे याची प्रचिती येणं क्रमप्राप्त आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की आपण जर आपल्या इलेक्टोरल रोल मध्ये आपल्याला स्वतःला नोंदवलं नसेल तर आपण सर्वांनी स्वतः आपल्या तहसीलदार कार्यालयात किंवा आपल्या ब्लॉक लेवलला जे कोण बीएलओ असतील त्यांच्याशी संपर्क साधावा. आपण सहा नंबर फॉर्म भरून तिथं स्वतःला इलेक्शनच्या या प्रक्रियेमध्ये अंतर्भूत करून घेऊ शकता. कारण भारत हा एकमेव देश आहे जिथं भारताला स्वातंत्र्य मिळवल्यानंतर पहिल्या दिवसापासून या देशाचं नागरिकत्व असलेल्या प्रत्येकाला आपल्या मागच्या पिढ्या राजा बनवून गेलेले आहेत आणि त्या राजाचं राजेपण दाखवण्याचा दिवस एकच असतो, तो म्हणजे येणारं इलेक्शन. त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या सुजाण नागरिकत्व धारण केलेल्या नागरिकाला निवडून दिलं तर तुमचं रिप्रेझेंटेशन नक्की या कायदे बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये देखील येईल. काल मी सहज न्यूज पाहत असताना मला कोल्हापुरातली एक न्यूज दिसली आणि जावेद पिंजारी नावाचा तृतीयपंथी कागलमध्ये राहणारा नागरिक तिथल्या नगरपालिकेचं इलेक्शन लढवते, त्याच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. एरवी तुम्ही दहा वीस रुपये वाघ मारण्यासाठी टाळ्या वाजवता, पण आपला बंधू म्हणून जरी टिकलं या प्रक्रियेमध्ये स्वतःला भारताचा नागरिक म्हणून मिरवतोय, त्याच्यासाठी तुम्ही निश्चित टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि त्याला सपोर्ट केला पाहिजे. आपल्या समाजाचं रिप्रेझेंटेशन तो करेल, निवडून येईल का नाही नंतरची गोष्ट, परंतु तशा पद्धतीने उभा राहण्याचं त्यांनी हिंमत दाखवली आणि त्यांनी तो फॉर्म भरला. या अनुषंगाने तुम्ही सर्वांनी देखील, तुम्ही तृतीयपंथी असाल, देवदासी असाल, प्रत्येकाने आपल्याला आपल्या रिप्रेझेंटेशन साठी झटण्यासाठीची तयारी ठेवा आणि त्या पद्धतीने स्वतःला समाजाच्या जडणघडणीमध्ये एक अविभाज्य अंग म्हणून स्वतःला रिप्रेझेंट करा. तीन वेळ अन्न खायचं आणि जीवन व्यतीत करायचं आणि म्हातारं होऊन मारायचं, याच्यामध्ये मला काही तथ्य वाटत नाही. आपण कुठं जन्माला आलो हे आपल्या हातात नाही, पण आपण कुठं मरणार हे निश्चित आपल्या हातात असलं पाहिजे. आणि आपण मरताना आपल्याला तो फील आला नाही पाहिजे की आपण यार काय केलं आपल्या आयुष्यात. तर अशा पद्धतीने आज या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या गोष्टींचं आयोजन केलेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीचा लाभ इथं उपस्थित प्रत्येक व्यक्तीने घ्यावा अशी मी विनंती करतो. आणि आपल्यासाठी भोजनाची, स्नेह भोजनाची देखील सोय आम्ही आमच्या या संस्थेच्या माध्यमातून केलेली आहे, त्याचाही आपण सर्वांनी उपभोग घ्यावा. समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडीला आहे, जिथं आपण आळंदी रोडवरून येरवडा जेलकडे राईट मारतो तिथं लेफ्ट साईडला आपलं सामाजिक न्याय भवन आहे. आपल्याला येणाऱ्या अडीअडचणींसाठी आपण तिथं कार्यालयीन वेळेत संपर्क करू शकता आणि आम्ही आमच्या मोबाईलच्या माध्यमातून चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहोत याची प्रचिती मला वाटतं इथं उपस्थित जे जे कोणी आम्हाला जाणतात, ओळखतात त्यांना सर्वांना आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपण सर्व इथं उपस्थित राहिला. संस्थेने देखील अशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला सर्वांना यथोचित मान सन्मान दिला त्याबद्दल त्या सर्वांचं देखील आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.